पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, जळगाव जिल्हा गुलाबराव पाटील यांच्या हस्ते एकता सफाई कामगार न्यूज चॅनलचे 23/2/2025 रोजी उद्घाटन गुलाबराव पाटील यांच्या घरी सायंकाळी 5 वाजता संपन्न झाले.
आज आनंदाची बाब आहे की एकता सफाई कामगारांच्या माध्यमातून एक चॅनल या ठिकाणी आतिशभाई चांगरे यांच्या माध्यमातून सुरू होत आहे. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये सफाई कामगार आणि जनता याचा कायमचा निगडीत संबंध येत असतो. कुठेही महामारी आली असेल, कुठे आजार आला असेल, गावाची स्वच्छता असेल, रोगराई असेल, याला रोखण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते सफाई कामगार करतात. त्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी किंवा त्यांच्या अडचणी सांगण्यासाठी, त्यांची प्रशंसा करण्यासाठी, त्यांची चांगली कामं दाखवण्यासाठी हे चॅनल या ठिकाणी त्याचं दालन उघडं करत आहे. मी त्यांना भावी काळाच्या खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी कामगारांच्या लढ्याकरता, कामगारांच्या चांगल्या कामाकरता आणि जनतेच्या सेवेकरता मदत करावी, हीच त्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी एकता सफाई कामगार न्यूज चॅनलचे संपादक अतित सांगरे, सहसंपादक गौतम सोनवणे, छोटू सोनवणे, अनवर शेख, निलेश पाटील, भीमराव खैरे, गजानन गिरे उपस्थित होते. गुलाबराव पाटील यांनी भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.